नमस्कार. दररोजच्या प्रॅक्टिसमध्ये काही रुग्णांचा असा प्रश्न असतो की सर, दुपारी जेवणानंतर झोपणे योग्य आहे की अयोग्य? तर आयुर्वेदानुसार दुपारी झोपणे यालाच दिवास्वप्न असे म्हटले जाते. दुपारी जेवणानंतर लगेचच झोपल्यामुळे शरीरामधील आम नावाचा पदार्थ वाढतो. आम हा बुळबुळीत स्वरूपाचा किंवा श्लेष्म स्वरूपाचा असा हा एक टाकाऊ पदार्थ आहे. हा टाकाऊ पदार्थ शरीराच्या बाहेर पडणे गरजेचे असते, परंतु दुपारी जेवणानंतर झोपल्यामुळे हा आम वृद्धी होते किंवा आम शरीरामध्ये वाढतो, तो स्रोतसांचा अवरोध निर्माण करतो आणि त्याच्यामुळे सप्तधातूंचे पोषण उणावते. असा आम शरीरामध्ये वाढल्यामुळे वेगवेगळ्या स्वरूपाचे त्वचाविकार शरीरामध्ये उद्भवू शकतात. तुमचे वजन वाढण्यास आम कारणीभूत ठरू शकतो. मेदाच्या गाठी निर्माण होऊ शकतात. केसांच्या वेगवेगळ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. तसेच आमवात किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस यासारखा वाताचा दुर्धर आजार निर्माण होऊ शकतो. तसेच प्रमेहासारखा अतिशय क्लिष्ट आजार दुपारी जेवणानंतर झोपल्याने उद्भवण्याची दाट शक्यता असते. तसेच सोरायसिस, एक्झिमा याच्यासारखे त्वचाविकार देखील दुपारी केवळ आणि केवळ झोपल्यामुळे वाढण्याची दाट शक्यता असते. हृदरोग किंवा हृदयाचे वेगवेगळे त्रास देखील होण्याची शक्यता दुपारी झोपल्याने उद्भवण्याची शक्यता असते. त्यामुळे दुपारची झोप ही पूर्णपणे टाळणे हे तुमच्या स्वतःसाठी खूप महत्त्वाचे आणि हितावह आहे. धन्यवाद.